आज आपण उपवास रेसिपी पाहणार आहे. तर सुरुवातीला आपण वरईची खिचडी, चटपटीत अशी काकडीची कोशिंबीर आणि मसाला ताक अशा तिन्ही रेसिपी पाहणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवात. अतिशय झटपट होणाऱ्या अशा तिन्ही रेसिपी आहेत. सुरुवातीला एक वाटी भरून भगर घेतलेली आहे. याला वरई पण म्हणतात आणि भगर पण म्हणतात. प्रत्येक भागात वेगवेगळी नावं आहेत याला. तर ही उपवासाला चालणारी रेसिपी, नवरात्र विशेषच रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर ही भगर अशी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नंतर आपण भगर बनवण्यासाठी गॅसवर एक स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे आणि एक चमचा भरून साजूक तूप घालून घेतलं. या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचं तेल पण वापरलं तरी चालेल. नंतर एक चमचा भरून जिरे आणि एक हिरवी मिरची 2 ते 3 तुकड्यामध्ये कट करून घातलेली. तर यामध्ये आपण धुवून ठेवलेली भगर घालून घेणार आहे आणि ही भगर पूर्ण घालून झाल्यानंतर थोडा वेळ तुपावर छान अशी परतून घ्यायची. तर ही भगर छान अशी तुपावर परतून झालेली. नंतर आपण यामध्ये 4 वाट्या पाणी घालून घेणार आहे. तर थोडीशी ही मुगाच्या डाळीची खिचडी कशी बनवतो त्या पद्धतीने आपण खिचडी बनवतोय, त्यामुळे 4 वाट्या पाणी या ठिकाणी घालून घेतलेले. नंतर लागलं तर अजून थोडंसं पाणी आपण यामध्ये घालणार आहे. तर आपण या चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. छान एकदा चमच्यानेच मी हलवून घेतलेले आणि आता थोडीशी भगर शिजत आली की आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि बटाट्याचे तुकडे तळून ठेवलेले ते घालून घ्यायचे. हे साईडच्या गॅसवर बटाट्याचे तुकडे तुपामध्ये तळून घेतलेले ते घालून घेतले. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. नंतर अर्धी वाटी परत पाणी घालून घेतलेलं आहे. अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी होती. जशी मुगाच्या डाळीची खिचडी आपण बनवतो त्या पद्धतीने थोडीशी पातळसरच करून घ्यायची आहे. अगदी 4 ते 5 मिनिटातच भगर तयार होती. थोडीसं आपण या पातेल्यावर झाकण ठेवून द्यायचे म्हणजे भगर छान शिजते.
2 मिनिटांनंतर उघडून पाहायचं आहे. एकदा छान असं हलवून घेतलेले. तर या पद्धतीने ही पातळसर खिचडी तयार झालेली आहे. आणि आपण आता चटपटीत अशी खमंग काकडीची रेसिपी पाहणार आहे. तर त्याच्यासाठी अशी जाडसरच किसणीने किसून घेतलेली काकडी एक घेतलेली. जो किसणीचा मोठा भाग असतो त्याने ही काकडी किसून घ्यायची. नंतर त्यामध्ये आपण 2 चमचे डाळिंबाचे दाणे, अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट, 1 हिरवी मिरची घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि 1 चमचा भरून साखर घालून घ्यायची. अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. उपवासाला चालणारीच ही रेसिपी आहे. जर तुम्ही यामध्ये जिरे वगैरे खात नसाल तर ते स्किप केलं तरी चालेल. छान अशी ही कोशिंबीर मिक्स करून घ्यायची. आलं, जिरे, कोथिंबीर खात नसाल तर ते स्किप केलं तरी चालेल. नंतर आपण मसाला ताकची रेसिपी पाहतोय. तर यासाठी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 वाटी भरून दही घालून घेतले, 1 चमचा जिरे, 1 हिरवी मिरची घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि 1 चमचा भरून साखर घालायची. साखर घातल्यावर आंबट गोड अशी चव छान लागती मसाला ताकाची. आणि एक थोडंसं आलं टाकलं खात असाल तरी आलं पण थोडंसं टाकून घ्यायचं. आणि हे छान असं मिक्सरला सुरुवातीला असंच फिरवून आणायचं. नंतर 1 ते 1.5 वाटी पाणी घालून परत एकदा फिरवून आणलेले तयार झालेले हे मसाला ताक वाटीमध्ये काढून घेतले. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली. कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. तर आता आपण ही डिश सर्व करूया. तयार झालेली आहे ही भगरची रेसिपी. थोडीशी अशी पातळसर केली म्हणजे याची चव छान लागते. आणि ही चटपटीत अशी कोशिंबीर पण आणि त्याच्यासोबतच मसाला ताक, हे अप्रतिम असं हे कॉम्बिनेशन या नवरात्रीतल्या उपवासासाठी तुम्ही नक्की बनवून पहा. ज्या वस्तू खात नाहीत त्या स्किप करून तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.